तुम्ही ना त्यांना माझ्या संग ना गवत आणायला कशालाच लावी जाऊ नका. ते काम तर करीत नाही पण नुसते कुरकुर करतात. त्यांनी ना तेवढं गवत कापूस तर त्यांनी माझा अख्खा जीव खाल्लाय. काय गरज आहे त्यांची बडबड करायची?
मी काय बडबड केली? उलट काम करू काम कर म्हणलं, तुला सवय लावित होतो कामाची मी.
बांधापासून ना नुसत्या गप्पा मारल्यात आणि बडबड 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 करून माझ्या डोक्याचं दही करून टाकले त्यांनी.
तुला कामाची सवय लागेल म्हणून म्हणत होतो मी काम.
मला हाय सवय, मी शेतकऱ्याचं लेकरू आहे, माहिती मला सगळं माहिती.
कसं गवत शिक कापायचं कसं शिकवित होतो तुला मी, बडबड नव्हतो करीत.
ही सवय मला तुमच्या आईने ना लग्न झाल्या झाल्याच लावली का नाही लावली आई?
लावली ना, लावली ना.
आ तुमच्या आईने बुरखा घेतला का त्यांना समजून
काय सांगू,
काय सांगू? गावताला गेलं तर मरणाचं डोकं खाल्लंय माझं, काम बी नाही केलं. येताना गावताची पिंडी घ्या भारा घ्या मला काहीच घेतलं नाही.
उगा आमच्या चाड्या सांगू नको माझ्या तिथं जाऊन.
काय करायचं मग, काय करायचं मग?
चाड्या नाही सांगत आई, त्यांना समजून सांगा, ते लय डोकं खातात माझं.
नको की बाबा डोकं खाऊ तिचं, लय काम करते ती पहिल्यापासून ती.
हा करते का नाही?
हम्म, खरंच करते.
खरं करते का नाही? आणि ते काय म्हणतात माहिती का?
खरंच काम करतेस का तू?
मी कामचोर आहे म्हणतात ते.
हो खरंच काम करते.
खरंच काम करते का?
कामचोर कोण आहे खरं सांगा, कामचोर कोण आहे?
थांब थांब, खरंच काम करते का सांग.
माझा लेकच आहे कामचोर.
खरं झालं बघा, कळालं का?
हम्म. आणि कामच केलं नाही पहिल्यापासून, म्हणून ते त्याला जीवावर येते काम करायचं त्याच्या.
हा कोण म्हणलं मी सगळं काम करू शकतो काय बी मी.
पण आता सवय लागायला पाहिजे का नाही?
काय बी पोते उचलले त्या दिवशी किती भरडीलंय किती, तू तर आलेच घरी पाय लावून.
नुसतं ते फक्त बोलू शकतो. पाऊस किती आलता, नात कुणाची रडत होती?
हं. आणि ते भिजून तेवढे पोते आणून टाकले दहा बारा इथं.
पोती उचलायचं काम माझं होतं का मग?
एवढं मग ट्रॅक्टर घेऊन तिकडे गेलो पुन्हा.
हो, ट्रॅक्टर घेऊन भरून घेऊन आला इथं.
आई तुम्ही दोन डगरे पाय नका ठेवी जाऊ, खड्यात पडतात.
हम्म हम्म
एक तर त्यांचं काम आहे, काम करतात का नाही ते सांगा, मी करते का नाही सांगा.
हम्म. दोघं बी करतात.
पण ते माझ्या एवढं करतात
नाही तू जास्त करतीस.
करते का नाही?
हम्म हम्म
आणि ते मला काय म्हणतात माहिती का, मी काम चोर आहे, ते लय काम करतेत, मी काय बी करू शकतो. करू शकतात का ते?
हम्म.
झालं का लावा लावा करून भांडणं लावायचे आमचे?
मी तुम्हाला चाड्या सांगितल्यात का?
चाड्या सांगू, चाड्या करून झालं का?
मी चाड्या सांगितल्यात आजपर्यंत तुम्हाला त्यांच्या? काय पण मनात नका आणून जाऊ होते म्हणतात ना, चोराच्या मनात चांदणंच असतं ना, तसं तुमच्या मनात सदा काय नाही काय शिजतच असतं. तुमच्या डोक्याला नाही काय काम, त्यामुळे ना काय नाही काय सारखं त्या शिजतं कदा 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 कदा.